ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो, आपण बघत आहोत आर्य समाजाचे संस्थापक श्री महर्षी दयानंद सरस्वती स्वामी यांनी लिहिलेला हा अमर ग्रंथ, जो आपल्याला या पृथ्वीतलावर असलेल्या प्रत्येक मत, पंथ आणि संप्रदायांविषयी माहिती देतो आणि त्यानंतर स्वतःच्या स्वधर्माविषयी माहिती देतो की आपण कसे वेदविरुद्ध आचरण करत आहोत आणि वेद विरुद्ध आचरण केल्यामुळे आपण कसे रोगाचे कारण कर बनत आहोत. म्हणजे शारीरिक पीडा आणि मानसिक पीडा या दोन्ही पीडा वरून परकीय शत्रूंचाही पीडेचा त्रास आपण आज भोगत आहोत. सत्य आहे की असत्य हे तुम्ही ठरवायचं, ठीक आहे. तर या सर्वांचं निवारण जर करायचं असेल, जर तुमच्या दारात कोणी आला आणि तो स्वतःच्या त्याच्या पंथा मतपंथ संप्रदायाविषयी तुम्हाला खूप छान सांगू लागला, तर त्याच्या त्या शब्दांना त्याने ज्या ज्या ओळी बोलल्या त्याच्या स्वतःच्या याच्या मतपंथ संप्रदायाविषयी, तर तुम्हाला हा एकमेव असा ग्रंथ आहे की जो त्याला टक्कर देणार, त्याला उत्तर देणार हा ग्रंथ आहे श्रोतेगण. आणि हा ग्रंथ ज्याच्या घरात जाईल त्या घरामध्ये त्या कुळाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही श्रोतेगण हो, ठीक आहे का? कारण हा क्रांतिकारी ग्रंथ आहे आणि जगाच्या पाठीवर हा एकमेव असा ग्रंथ आहे, याची बराबरी करणारा कुठलाच ग्रंथ तुम्हाला सापडणार नाही. कारण आम्ही आमची टीम आणि आम्ही भरपूर काही वाचन करत केलं आहे आणि करतही आहोत. तर असा प्रकारचा ग्रंथ कुठल्याही तुम्हाला मठामध्ये आढळणार नाही, कुठले महाराजांकडे आढळणार नाही, ठीक आहे. कारण त्यांना जे पारंपरिक चालले त्यांच्या गुरूंनी दिले ते त्याप्रमाणे चालतात, परंतु वेदांप्रमाणे चालणारे खूप कमी लोक आहेत. आणि आर्य समाज हा पूर्णपणे वेदानुसार चालणारा समाज आहे आणि म्हणून जोही आर्य समाजाशी जुडतो तो काय होतो, वेद वेद वेदांविषयी, उपनिषदांविषयी, दर्शनशास्त्रांविषयी, वेदांगांविषयी, रामायण, महाभारत, हां मनुस्मृती आणि इतर जे इतर मतपंथ संप्रदायांचे ग्रंथ आहेत त्याबद्दल काय होतो, सजग होतो, ज्ञानी होतो, त्याला समजतं की काय लिहिलेलं आहे आपल्या धर्मशास्त्रांमध्ये आणि आपण आज जे आचरण करत आहोत ते कसं वेदविरुद्ध आहे हे सांगणारा हा ग्रंथ आहे श्रोतेगण. तर आपण काय करूया आता, आता बघूया आपण सत्यार्थ प्रकाशचा हा दुसरा समुल्लास बघत आहोत. तर यामध्ये स्वामीजींनी सांगितलेलं आहे की अथ शिक्षां प्रवक्ष्यामः, म्हणजे मातृमान पितृमानाचार्यवान पुरुषो वेद, म्हणजे हे शतपथ ब्राह्मणचं वचन आहे. हे वचन जे आहे, हा श्लोक जो आहे शतपथ ब्राह्मणाचा आहे, ठीक आहे ना. तर शतपथ ब्राह्मणाचं हे वचन आहे. तर वस्तुतः जेव्हा तीन उत्तम शिक्षक एका पु एका बालकाला किंवा एका बालिकेला मिळतात, ठीक आहे ना, आपल्याकडे आपल्या धर्मशास्त्रामध्ये पुरुष आणि स्त्री बालक आणि बालिका दोघांनाही समान शिक्षेचा अधिकार आहे. तसेच चारही वर्णांना, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या चारही वर्णांना गुरुकुलामध्ये प्रवेश घेऊन वेद शिक्षणाचा अधिकार आहे. ठीक आहे श्रोतेगण हो, हे लक्षात ठेवा. आणि हे शास्त्रसंमत आहे, शास्त्र लिखित आहे, याला कोणी त्याचा तोड करू शकत नाही. बाकी तुम्हाला कोणी किती म्हटलं की आम्हाला शिक्षणाचा अधिकार नव्हता, आम्हाला वगैरे वगैरे कशाचा अधिकार नव्हता, तर ते ते काही घटना घडल्या ज्या काही लोकांनी केल्या, स्वतःकडं आपले हे ठेवून घेतलं, काय म्हणतात, एकपक्षी राज्य ठेवून घेतलं, त्यामुळे ते घटना घडली. परंतु आपल्या धर्मशास्त्रामध्ये कुठल्याही प्रकारचं असं लिखाण अजिबात नाही. यामध्ये आपल्याला सर्व समान अधिकार आहेत. तर हे शतपथ ब्राह्मणाचं वचन असून जेव्हा एका बालकाला किंवा बालिकेला तीन उत्तम शिक्षक मिळतात, पहिली माता, दुसरा पिता, तिसरा आचार्य, तेव्हा मनुष्य काय होतो, ज्ञानवान होतो आणि ते कुळ धन्य होऊन जातं त्या वेदज्ञानामुळे. आणि तो संतान भाग्यवान असते की जिला असे माता पिता आचार्य आणि तेही वेद शिक्षण देणारे मिळाले, ते संतान काय असते, भाग्यवान असते. तर ज्याचे माता पिता धर्म धार्मिक विद्वान असतात, ज्याचे माता पिता धार्मिक विद्वान असतात आणि ते असायला हवेत, ठीक आहे, असायलाच हवे धार्मिक विद्वान. म्हणजे आता जसे माता मातेकडून संतानाला उपदेश मिळतो आणि जो उपकार मातेकडून त्या बालकावर किंवा बालिकेवर होतो तेवढा उपदेश आणि उपकार कुणीही अन्य करू शकत नाही. ते फक्त माता पिताच करू शकतात, जे पहिली जडणघडण असते ती. ठीक आहे. तर जसे माता संतानावर प्रेम करते, तिचे त्या संतानाची हित जपणारी आहे, हां, तेवढं या पृथ्वीतलावरती दुसरे कुणीच करू शकत नाही. बरोबर आहे का नाही? माता पिताला आपल्या काळजी असते की नाही. तर या यामुळे मातृमान अर्थात प्रशस्त धार्मिकी विदुषी माता विद्यते यस्य स मातृमान, म्हणजे काय की हे जे ब्राह्मण शत शतपथ ब्राह्मणमधील हे जे वचन आहे ते हे सांगतंय की ज्याला धर्म जाणणारी आणि मुलाचे हित जाणणारी माता असते तोच मातृमान होय. म्हणजे जी आई गर्भधारणेपासून मुलाची विद्या पुरी होईपर्यंत त्याला उत्तम उपदेश करते ती माता खरोखरच धन्य समजावी. जसे आपले शिवराय घडले, शंभूराजे घडले, अशी माता व्हायला हवी. ठीक आहे, अशी मातेनं आपल्या मुलांना शिक्षण द्यायला आपला इतिहास सांगितला पाहिजे, रामायण, महाभारत नाही का, त्याच्यानंतर आपले जेवढे ऐतिहासिक ग्रंथ आहेत, इतर जे आपले राजे रजवाडे आहेत, महाराणा प्रताप, पृथ्वीराज चौहान नाही का, राणा सांगा वगैरे यांची इतिहास जेव्हा ती स्त्री गर्भधारणा होण्याच्या आधीपासून ते वाचन करेल तर मुलगाही त्याचप्रमाणे शूर होईल, जे जन्माला येईल. ठीक आहे, हे कधी कस कधीपर्यंत व्हायला पाहिजे? म्हणजे इतिहास आणि वेदांचं वेदमंत्रांचं उच्चारण वगैरे, म्हणजे होम हवन शिकणे वगैरे हे सगळं काही कार्य हे तुम्हाला आर्य समाजात आल्यानंतरच तुम्हाला बघायला मिळेल श्रोतेगण. ठीक आहे, स्वतः तुम्ही आपल्या घरामध्ये हवन होम हवन करू शकत शकण्यास परिपूर्ण व्हाल तुम्ही. ठीक आहे, तर या सर्व गोष्टी कधी घडतात? जेव्हा माता काय असते, विदुषी असते, विद्वान असते, धार्मिक विद्वान असते. ठीक आहे, तर आता माता पिता यांना काय उचित आहे की गर्भाधान होण्या अगोदर आणि गर्भाधान झाल्यानंतर मध्यकाळामध्ये आणि नंतर मादक द्रव्य, मद्य, दुर्गंध, वृक्ष, बुद्धिनाशक पदार्थांना सोडून द्यावे. जे काय करतात, शांती, आरोग्य, बळ, बुद्धी, पराक्रम आणि सुशीलता से सभ्यता को प्राप्त करे. म्हणजे या वरच्या गोष्टी आपल्याला सोडून द्यायच्या आहेत. कोणत्या? मादक द्रव्य, मद्य, दुर्गंध, वृक्ष, बुद्धिनाशक पदार्थ यांना सोडून देऊ द्यायचं आणि शांती, आरोग्य, बळ, बुद्धी, पराक्रम आणि सुशीलता यांनी यांपासून सभ्यता प्राप्त करा. जसे घृत म्हणजे आपलं तूप, दूध, मिष्ठ, अन्नपान आदी श्रेष्ठ पदार्थांचं सेवन करावे की ज्यापासून रजस्वीर्य, जे आपलं वीर्य आहे, रजस्वीर्य, स्त्रीमध्ये रज आणि पुरुषामध्ये वीर्य, तर रजस्वीर्य ही हे दोषांपासून रहित होऊन अत्युत्तम गुणयुक्त होतात. ठीक आहे श्रोतेगणो, तर जसे ऋतुगमन का विधी म्हणजे रजोदर्शनच्या पाचव्या दिवसापासून ते सोळाव्या दिवसापर्यंत, म्हणजे जसं स्त्रीला मासिक पाळी येते तर मासिक पाळी आल्यानंतर जे सोळावा दिवस असतो त्या दिवसापर्यंतच काय होतं, ऋतुगमन होते, अर्थात गर्भधारणा होते, त्याच्यानंतर नाही. ठीक आहे, तर हा ऋतुदान देण्याचा समय असतो, संबंध बनवायचा समय असतो हा. आणि त्या दिवसांमध्ये पहिले चार दिवस त्यात जे आहेत कशासाठी, संबंधासाठी, आणि राहिलेले बारा दिवस जे आहेत त्यामध्ये एकादशी आणि त्रयोदशी हे सोडून बाकी दहा रात्री रात्रींमध्ये गर्भाधान करणे सर्वोत्तम असते. ठीक आहे श्रोतेगण हो, हे लक्षात ठेवा, हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. परंतु त्याआधी तुम्हाला काय करावं लागणार आहे, आपल्या बुद्धीला शुद्ध करावं लागेल, पत्नीच्या बुद्धीला शुद्ध करावे लागेल. वेदां वेदमंत्र, आपला हा सत्यार्थ प्रकाश जरी घरात आणला ना तरी याच्यामध्ये भरपूर असे मंत्र आहेत की ज्याने तुम्ही त्याचं उच्चारण करत राहिले, ईश्वरस्तुती करत राहिले तर आपल्या बाल होणाऱ्या बालकावरती खूप श्रेष्ठ संस्कार होतील गर्भामध्ये असता असल्यापासून. आणि बाहेर गर्भानं जन्म घेतल्यानंतर सुद्धा त्याला मग आपण काय देऊ शकतो, वेदांचे माहिती, वेदमंत्रांची माहिती, उच्चारण कसं करायचं वगैरे त्याला आपण ते नंतर शिकू शकतो, बरोबर आहे का नाही? तर हे जे असते फक्त म्हणजे टोटल दहाच दिवस असे आहेत की ज्यामध्ये आपण गर्भाधान करू शकतो. ठीक आहे. आणि रजोदर्शनाच्या दिवशी, रजोदर्शनाच्या दिवसापासून तर सोळाव्या रात्रीपर्यंत समागम कर करू नये. सोळा दिवसानंतर काय करू नये? समागम करू नये. कधीपासून? रजोदर्शनापासून तर सोळाव्या रात्रीच्या नंतर पुन्हा सा समागम करू नये. पुन्हा जेव्हा जोपर्यंत ऋतुदानची वेळ पूर्वोक्त न आवे तब तक और गर्भस्थिती के पश्चात एक वर्ष तक संयुक्त न हो. म्हणजे रजोदर्शनापासून ते सोळाव्या रात्रीच्या पुढे स्त्री समागम करू नये. म्हणजे पुन्हा रजोदर्शन होऊन त्या पूर्वोक्त ऋतु ऋतुदानाचा समय आल्यानंतर किंवा गर्भस्थितीनंतर एक वर्षाने समागम करावा असे आपले शास्त्र सांगते. फक्त म्हणजे समागम कशासाठी असतो? आज लोक कशासाठी वापरतात? मजा म्हणून, गरज म्हणून, नाही मला हे पाहिजेच आहे, नाही का? परंतु शास्त्र काय सांगते की जेव्हा गर्भधारणा होते ते गर्भधारणा झाल्यानंतर म्हणजे सोळाव्या दिवसानंतर समागम करू नये. किती? एक वर्षापर्यंत करू नये. कारण त्यामध्ये काय होणार, तुमचं बाळाचा विकास होणार सुरुवात होणार आहे, नाही का? गर्भधारणा होणार आहे, मग बाळाचा विकास सुरुवात होणार, नाही का? म्हणून ते एक वर्षापर्यंत करू नये असं सांगितले गेलेलं आहे. मग आता पुन्हा रजोदर्शन होऊन पूर्वोक्त ऋतुदानाचा वेळ आल्यानंतर गर्भस्थितीनंतर एक वर्षाने आपण समागम करावा. तर दोघांच्याही शरीरामध्ये आरोग्य, प्रसन्नता आणि आनंदी वृत्ती असेल आणि कोणत्याही प्रकारचा शोक नसेल अशाच वेळी समागम व्हावा. म्हणजे घरामध्ये कुठली दुःखद घटना घडलेली नसावी, काही छोटं मोठं भांडण तक्रारी झालेल्या नसाव्यात, नाही का? म्हणजे शुद्ध बुद्धी असेल, वातावरण शुद्ध असो त्याच वेळेस करावं. ठीक आहे. तर चरक संहिता आणि सुश्रुत संहितामध्ये ज्याप्रमाणे भोजन भोजनाच्छादनाचा प्रकार सांगितला आहे आणि मनुस्मृतीमध्ये ज्याप्रमाणे स्त्री पुरुषांची भोजनाच्छादनाची व्यवस्था फारच बारकाईने ठेवली पाहिजे.
नंतर एक वर्षापर्यंत स्त्री पुरुषांनी समागम करू नये, एक वर्षापर्यंत. ठीक आहे. तर शांती इत्यादी गुण वाढवणाऱ्या द्रव्यांचेच स्त्रीने गर्भवती असेपर्यंत सेवन करावे. काय असं क-, कशा अन्नाचं सेवन सेवन करावं स्त्रीने, की स्त्री आणि पुरुषांनी तर बुद्धी, बळ, रूप, आरोग्य, पराक्रम, शांती इत्यादी गुण वाढवणाऱ्या या द्रव्यांचेच गर्भवती स्त्रीने सेवन करावे. ठीक आहे, जोपर्यंत संतानाचा जन्म होत नाही तोपर्यंत. ठीक आहे श्रोतेगण हो. आता पुढील माहिती आपण पार्ट टूमध्ये बघूया श्रोतेगण हो. ठीक आहे, याच्याविषयी काय काय सांगितलेलं आहे. ठीक आहे ना. तर ओम नमस्ते.